महायुतीचे उमेदवार डॉ.विजयकुमार गावित यांना खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचा पाठिंबा. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन पाटील सह शेकडो कार्यकर्त्यांच्या महायुतीचे उमेदवार डॉ.विजयकुमार गावित यांना पाठिंबा दिला आहे. मोठ्या प्रमाणात नंदुरबार जिल्ह्याचा विकास केला आहे. विकासाची पावती परत उमेदवार डॉ.विजयकुमार गावित यांना मिळाली पाहिजे म्हणून खान्देश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश पाटील व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले बिपिन पाटील.
खान्देश शेतकरी संघटना याच्या माध्यमातून आम्ही नंदुरबार विधानसभा क्षेत्रातले विधानसभेचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांना खान्देश शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही पूर्ण शेतकरी संघटनेच्या वतीने, नंदुरबार तालुक्याच्या वतीने डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांना पाठिंबा दिला आहे. कारण की काय आहे की याच्यात पाठिंबा देण्यामागचा अर्थ काय की डॉक्टर गावित साहेबांनी 1995 पासून आल्यापासून नंदुरबार जिल्ह्याकरता, खास नंदुरबार तालुक्याकरता भरपूर विकासात्मक कामं केलेत. ते विकासात्मक कामं करत असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती पण आपली भावना चांगली ठेवली आणि शेतकऱ्यांच्या प्रती शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांना आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी मदत निधी असो, दुष्काळ निधी असो, पीक विमा असो, याच्याविषयी वारंवार सांगितल्यानंतर गावित साहेब प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत सहकार्य करतात. तसेच गावित साहेबांच्या हातून आता काही जे प्रकाशा बुराईसारखा प्रकल्प आहे, का प्रकाशा बुराईला गावित साहेबांनी सुधारित मान्यता दिली, त्याच्यानंतर त्याला टप्प्याटप्प्याने निधी उपलब्ध होतोय आणि शेतकऱ्यांचा सर्वात मोठा हा जो प्रश्न आहे प्रकाशा बुराईचा, प्रकाशा बुराईच्या माध्यमातून हजारो एकर शेती सिंचनाखाली येणार आहे. त्याच्यामुळे इथला शेतकरी सुजलाम सुफलाम किंवा बारमाही पीक घेण्यासारखा शेतकरी आज त्याच्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे पुढचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही आज डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांना संपूर्ण तालुक्यातील खान्देश शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही आजपासून डॉक्टर गावित साहेबांच्या प्रचारात लागणार आहोत.